काले संपादयेत व आज्ञा संपादिनी तुभ्यं कन्या चैक प्रदेदरई. म्हणजे काय? मिष्टान्न म्हणजे काय? चला, फुलं उधळायचे फुलं. ओम या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमः. चालत चालत पुढच्या सुपारीपर्यंत यायचंय. चला, ती ज्या सुपारी ढकले आणि दिसण्यामध्ये जेवढी सुंदर आहे बिना मेकअपची पण, तेवढी आता तुझ्या बोलण्यातून पण त्यांना सुंदरता दिसली पाहिजे. म्हणजे तुझ्या बोलण्यामध्ये कसा गोडवा असला पाहिजे. चला, ढकला पुढे, फुलं उधळा. ओम नमो देवे महादेवे शिवाय सततं नमः नमः प्रकृते नियता प्रणता स्मतां नमस्तस्यै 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 नमो नमः. जे काही पूजा अर्चा यज्ञ याग होतील, तर प्रत्येक वेळेस तुम्ही पूजेला बसलात की एकट्याने पूजा करायची नाही, बरोबर आहे? आमच्या मुलीला घेऊन पूजा करायची, तिला घेऊन. भूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. त्याला योग्य संस्कार देणं, योग्य शिक्षण देणं, त्याला काय बनवायचं आहे हे योग्य टार्गेट ठेवून तुम्ही पावलं टाकलं पाहिजे, बरोबर आहे? तर हे केव्हा होतं? जेव्हा तुम्ही स्वतः एकमेकाशी चांगलं बोलाल, चांगला संवाद कराल, त्यावेळेस त्या गर्भसंस्कार हा त्याच्यावरती होत असतो. ज्या गर्भामध्ये बाळ असतं, त्या गर्भामध्ये बाळ असताना निद्रारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै. ओम या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. चला, आपल्या इथे.